तिथं सगळं करून तयार आहे. आम्ही बसले की गप्पा मारत बसतात.
जावा.
उलट आहे का नाही ताई सगळं?
सरळ करायचं.
हा. सरळ करायला मला राहून देते का हे?
अयो.
तुम्हीच सांगा.
मला म्हणते ना, हा, बस जा.
अ ताई म्हणतात तुम्हाला सरळ करायचं.
ती म्हणते सगळं उलटच आहे, म्हणलं सरळ करायचं मग.
अ ताई बोलतात तीच बरोबर आहे, माहितीये का? तुम्ही लय पुढं करायला लागलात आता. आता मला नाही करायची गरज, तुम्हालाच करा. आता आम्ही पोहोचलोय पपळज मध्ये. तीन वाजल्या, थांबत थांबत गॅप घेतले, उशीर झाला. आणि आल्या आल्या कोमलताई पशी गेलो, पाणीही पिलो, चहा पण केलता, चहाही पिलो. आणि आता आप्पाने गडबड केली सामान काढायला. तर आधीच आणणं हे सगळं काढलं होतं वरचं.
आपा तुम्ही फोडता सगळं.
या पूर्ण वल्ल आहे का?
मी नाही काय केलं, काहीच केलं नाही, नुसतं हातात धरलं. मग परत ते पालतं घालून काढलं, बारकुशा कप्प्यात ठेवलं होतं कपाटाच्या.
बर, हे बैल आहेत म्हणावं.
एक आणि ते एक झाला.
हे बैल, बैलांची जोड नवीन
हं. मारताना म्हणावं. ए,
मारत्या. होय.
अरे फुटत असत ओमते, फुटत असत.
काय काय होतंय? पप्पा आलं की बसलं तिकडं हे करत. जाऊ द्या नुसतं मला सामान घ्यायचं, मला सामान घ्यायचं.
सर.
तर आता ताई पण आल्यात.
मग काय भाऊजी भरणार तुझे सामान, तुलाच भरायचंय.
नाही असंच होतं, मी हे करणार, मी ते करणार.
हा हा.
आत्या म्हणल्याच्या पुढं मला घेऊन आल्यात.
हम्म.
मला म्हणला नाही, मला नाही ऐक की म्हणलं मी उद्या गावाकडे जाणार आहे.
मग कसं काय न्यायचं ठरलं लक्ष्मी?
आत्या म्हणलं मग हिला पण नाही की. म्हणलं तिला कशाला, एकटाच जाणार आहे. येणार होतं का सगळं सामान?
मग सामान भराय सामान भराय बोलवणार.
बघा की आता मग काय गरज आहे का तिथं मोबाईल मध्ये बोटं घालत बसायचे?
जा सोमा काकाला म्हणा, प्रियंका काकीन तुम्हाला सामान भराय बोलवलंय.
आल्या आल्या
माणसांचं कसं असतं.
सांगा जरा समजून.
अयो, कोणी सांगायचं कोणाला समजून.
मग प दोन तीन वेळा सांगितलं तर हा म्हणलं सकाळी.
होय.
ते पण यायचं असलं चल, नाही तर राहू दे.
हम्म. दुर्गा आहे.
असं करत सांगा बरं का ताई, लय रगीलपणा करतात.
हा सांगते.
हाय ना पिल्या?
काकाला समजून सांगायचं हा.
काका डोक्यावर पडल्यात. ह्याला बरं आहे ना ताई आता?
डोक्या हा बरं आहे. तिला काय होतंय मग?
ही एक सारखं ताप होतो, ती तशीच करते सारखं नाही घेतलं की.
का दुर्गा?
तर बघा सामान घेतलंय. आणि ह्या बाहुल्या बघा जरा थोड्याशा खराब झाल्यात, लय भारी होत्या. आणि हे बाहुले दोन जोडी तर आम्ही असताना घेतलं होतं बघा. हे काय आलं तर तुम्ही पण हाताना होता येता.
हम्म. हा.
आणि ही फुलदाणी गिफ्ट दिलं होतं ह्यांच्या मैत्रिणीने.
ह्यांच्या ह्यांनी. <laughs>
<laughs> सांगा म्हणलं त्यांच्या मैत्रिणीने. लय दिवस झालं जपून ठेवलंय मीच, आठवण म्हणून राहून द्यावा म्हणलं.
तू खा की. छान.
हाय ना, नको एक काहीतरी आठवण, सगळ्याला वाटून कसं जमायचं.
हा.
तेवढंच म्हणलं असू द्या काहीतरी चांगलं.
ए ती प्रिया- प्रियंका ठेवते. ओके, मागायला लागला फुटन.
लय राग यायचा पण ठेवलं जपून.
अरे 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 अरे, ती मागतोय काचच फुटन.
काय मागतं हे?
तुझी आठवण फुटून जाईल.
ठेवलं का? माझी नाही बाय, माझ्या तर सगळे हे होतात. माझी कशाची आठवण.
बर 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 आवर.
हा काय तर सगळं ठेवलंय, सगळं सामान भरते आणि नेते. आणणं पण नेला तर आपण टाकलं तिथं डिकीत. बघा कसं बसलं निवांत तिकडं. आपा पण चहा प्यायला गेला आता.
आले आले इकडे.
हा.
आम्हाला पोहोचायचं होतं चार वाजता बारामती, तिथंच लय वेळ गेला. उद्या ताईकडे गेलो होतो आणि बबले पण इथंच बाळ बघायला गेलतो, बोलवलं होतं. तर आता आम्ही निघालोय.
चार वाजता पोहोचायचं तर गाणी लावून ऐकत बसलो, कधी चार वाजता पोहोचायचं?
तिकडे गप्पा चालल्यात, वैतागून मी खाली उतरले. मलाच काय करतात, बसम बस. भाऊजी बोलतात तिकडं ह्यांच्या संग. तिकडं हाय पिल्लू पिल्लू ह्याला.
त्याला जायचंय गाडीत.
काय तुम्ही कधी येता बारामतीला?
आता तू जेव्हा येईन तेव्हा येते.
तुम्ही येत नाहीत, केशव भाऊजी पण आणत नाहीत.
अगं बाया, हे तर लेकर आहे, शाळा बुडती परत दादांचं रविवार.
सुट्टी असल्यावर लक्ष्मीच एकटंच बसणार.
मग आता तू येते का माघारी? ये आता येते काय पोरग रानात गेले.
आत्या नाही त्याच्या कुठं नव्हत्या की आता इथं नाहीत ना. मला वाटलं तिकडच गेला आणखी ताईंकडे.
हा तर जाते ना. तुम्ही बसल्या बोलत तिकडे बस बस बस, ती ताट पळून गेले.
लक्ष्मी ते असंच करतात, बघितलं का?
हा
विडा घ्यायला आली की बस, आम्ही बसले की गप्पा मारत बसतात.
जावा
उलट आहे का नाही ताई सगळं?
सरळ करायचं.
हा. सरळ करायला मला राहून देते का हे?
अयो, मला म्हणते ना हा, बस जा.
तुम्हीच सांगा. अ ताई म्हणतात तुम्हाला सरळ करायचं.
ती म्हणते सगळं उलटच आहे, म्हणलं सरळ करायचं मग.
आ ताई बोलतात तीच बरोबर आहे, माहितीये का? तुम्ही लय पुढं करायला लागलात आता. आता मला नाही करायची गरज, तुम्हालाच करा. आणि म्हणतात बघू आता देव चालवल्यास बघू काय प्रगती होती का, तुमच्यातच करा.
तसं काय करू,
देवापाशी नसतंय काय, होय ताई?
असू दे बाय, अवघं माझ्यामुळे नसतं काय तर कुठं ना.
नसतं करा देवापाशी काय.
बाय मामा बाय.
हातातलं हे सोडलं ना सगळं नीट होतं.
बरं
देवापाशी काही नसतं, हाय ना पिल्लो?
त्याची चालले वळवळ वळवळ वळवळ.
पिल्लो आला वाला वाला वाला.
बाय येत नव्हती ना आता बाय करती मशी.
पेट्रोल याला पेट्रोलला दे.
चला आता आम्ही आलोय डिकसळच्या पुलावरती आणि पाणी बघा किती आहे नदीला. नदी ट्रक फुल भरली नदी, कसलं डेंजर दिसत. मामा पाणी बघ की, अहो इकडं कसलं भारी दिसतंय ना, पण बघ ना पाणी. दुर्गा हो का पाणी. थांबायचं का? एक तर उशीर झालाय, नको कुठं थांबायला आता. पप्पा का थांबलं खरंच? कोण कोणाचं ते काय माहिती, लय वेळ झाला यायला लागलाय. दुर्गा कसल्या लाटासारखं दिसतंय बघ की. लाटा येतात का? होय, समुद्रात कशा लाटा येतात तशा दिसतात. तर काय दाखवते तू? पाणी पाणी. हो, म्हैस आहे, म्हैस आहे पुढं आहे का नाही? हो हो कर कर सांगते या. कसलं भारी दिसतंय या.
तर आता बघा वाजले ते नऊ आणि आल्यापासून काय व्हिडिओ काय घेतलाच नाही, कारण लय गडबड होती. आणि बघा आल्या आल्या महालक्ष्मी सगळ्या गाडीतल्या घरात घेतल्या आणि ती नवीन घरात आणल्यानंतर कुंकू हे लावावं लागतं वाटतं, पाणी पण ओतावं लागतं पायावर. ते आत्यांनी पूजाने केलं, आत्यांना आधीच फोन केला या म्हणून. तर ती व्हिडिओ काय घेताच आलं नाही, कारण गडबड होती, मोबाईल धरायला पण कोणी नव्हतं. आणि माधव भाऊजी पण आल्यात बघा, माहिती नव्हतं एका एकात आल्यात. मग राधा ओमला पण भूक लागली होती आणि दुर्गा पण रडत होती, भूक लागली होती म्हणून. पटकन दिस ना स्वयंपाक केला. इथं केलं मिठाचं वांग आणि भाकरी भाकरी केला, तिकडं ठेवलं टोपलं. तर आता सगळा राडा तसाच आहे, भांडी घासायची आणि गणपती बसवायची आल्याली तयारी चालू होती. आल्या आल्या लेकरांना ह्यांना सगळ्यांनाच भूक लागली, त्याच्यामुळे ते महागं ठेवलं आणि गणपती पण आणला नव्हता. ह्यांनी गेलात गणपती आणाय मागाशी, त्याच्यावर भाकरी केल्या, भाजी केली, आणखीन आलं नाही. घरात आहे तेवढं सामान घेतलंय बघा, आणि नारळ आणि पानं येताना आणा म्हणलं. चला बाकीचं आता करून घेते, रांगोळी काढते, टेबलही तिथं स्वच्छ करून ठेवलाय आणि फुलंही सगळं खाली काढून घेतलंय बघा. दुर्गा माव दुर्गा मावला लय ध्यान ठेवावं लागतं, सारखी मंडपात जाते तिथं कोणीच नाही. राधू ओम गेले त्यांच्या संग, त्याच्यामुळे भाकरी करत करतच पळावं लागतं हिच्या मागं. तर इथं बघा मी इथं मागाशी थोडीशी तयारी करत होते, पण परत थोडा थांबले, स्वयंपाक केला. इथं घेतलंय स्वस्तिक काढून कापडावरती आणि ही गेल्या वर्षीच आहे बघा, थोडंसं खराब झालंय, जरा फुफुट्याने स्वच्छ केलंय. तर इथं फुलं मांडल्यात, इथं चौरंगावरती स्वस्तिक काढलंय. काय ग दुर्गा? आणि ही इथं मी रांगोळ काढत होते, दुर्गा काय काढून द्या नाही, कलर भरायचा होता. बघितलं का, देते का बोलून तर देते. ही रांगोळ काढताना पण अशीच रडत होती. इथं अशी फुलं आणि इकडे असं काढलं, छान दिसतंय म्हणून. आणि इथं फुलं ठेवून घेतल्यात. आणि मग अशी तुम्हाला सामान तिकडं काढलेलं दाखवलंय. बघू आता जसं सामान येईन तसं वरकायचं. घेऊ नको फुल. चला इथं आता लाइटिंग पण लावायची आणि ते हा हार आहेत बघा दिवाळीतलं, ते पण इथं लावायच्यात. सगळं करून झाल्यानंतर दाखवते.
हा नाही रे.
तर बघा आता ह्यांनी आलं तर एक दीड तास झालं, दोन तास गेलेलं. आणि गणपती पण आणलाय, तर किती मोठा गणपती आणलाय. तोंड नसतं उघडायचं. माधव भाऊजी घ्या गणपती.
हम्म? ए, धर बापा.
<laughs> गणपती बाप्पा दुर्गा मोरया. तर तयारी करायची आता घरात, निम्मे राहिलेली मोदक पण करायच्यात. कधी होईल तर काय नाही.
ए, त्याला टोपी का काहीतरी आण ग.
टोपी आणू
हा. अय्यो कुत्रा.
<laughs> उचलला, घ्या घरात.
अच्छा.
नारळ नाही आणलं होय, पानं नारळ नाही आणलं.
तर आता बघा पुढचा गणपती आणलाय बघा, बाहेर बसवायचा आहे ते गणपती घेऊन जवळजवळ घेऊन आला. तर त्याच्यासाठी मी ताट केलं इथं, पंचपाळ, कापूर, तांदूळ आणि साखर. तर एवढं घेतलंय आणि आता पंचारती लावून घ्यायची. तर दुर्गा रडते तिकडं, साडी घालणं नाही झालं शेवटी मला. घरातलं आवरायचं, स्वयंपाक करायचं, बाहेरचं बघायचं. कमेंट मला येणार शंभर टक्के. आता बोलणं खावं लागल, काय करू लेकरं बघा ते करत मला आवरणं आहे नाही. तर आता आरतीला जायचंय. आजचे दिवस ड्रेस ठेवते, सॉरी. चला आता ताट करून झालंय. आता हे ताट मी नेते गणपतीपाशी बाहेर. आणि इथं घरात मध्ये सामान ठेवायचं आपल्या गणपती समोर. हे इकडे ह्यांनी तयारी करतात, थोडं डेकोरेशन करायचंय म्हणून ह्यांनी करतात. आता किती वाजलं, दहा. जेवण नाही आल्यापासून काही नाही. इथं बघा माळा घेतल्या, आता मस्तपैकी डेकोरेशन करायचं. हा छत ना नाही, साधं सिंपलच आता बघू ह्याला काहीतरी ठोकावं लागन छत करायला, कशाचं तरी करावं लागन,
छत का ह्याची तयारी करतो इथे, थांबतो. छत पैसे खर्च करण्यापेक्षा
घरी करायचं.
घरी करतो.
साडी ठेवू का एक चमकीची आहे
ए साडी नसतं घालायची,
नाही वरती टाकायला नाही का तसं.
साडी घाल.
तर मग अशी बघा ह्यांनी सगळं डेकोरेशन करत होतं गणपती आणल्यानंतर. आणि आता सगळं पूर्णपणे तयार करून झाले, सगळं ओके मध्ये झाले सगळं ह्यांनी एकट्यांनीच केलं बघा ते माळा आणि लाईटी. तर आता करायची आरती. बाहेर आरतीला गेलो होतो, लय उशीर झालाय, साडे अकरा वाजल्या बघा. आरती करायची खूप उशीर झालाय. तर इथं सगळं करून तयार आहे. इथं लावल्यात फुलांच्या माळा, लाईटी. आणि इथं हे नवीन आणलंय बघा हे परत ही माळ मग अशी ह्यांनी जाऊन पहिले हे झालती, हे पण लावलं इथं दिवाळीच्या टायमाला आणलं होतं ते. आणि आपला इथं मस्तपैकी गणपती, छान असा गणपती इथं बसवलाय. आणि मोदक राहायला ठेवायचं, तर ठेवलंय कळश आणि पंचपाळी सगळं. आता राहिलेलं उद्याच्याला, आता खूप उशीर झालाय त्याच्यामुळं आपलं आहे तेवढंच केलं. हराळी बघा राहिले, हराळीच भेटली नाही, उशीर झाला नाही. तर बघा आता आमचा गणपती कसा वाटतोय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सगळं ह्यांनी केलं सगळं बघा तयारी डेकोरेशनची, माळा हे सगळं ह्यांनीच लावल्यात.
बाकीचं सगळं मी केलंय, मी काही एवढं केलं नाही. इकडं आपला ओम जेवण करतंय, राधाचं जेवण झालंय, रात झोपायला लागली, दर्गा झोपली, ह्यांनी बसल्यात. चला की आरती करू. होय वा, भूक लागली आल्यापासून कामच करते. चला आता आरती पण झाली आणि जेवण पण झाली. साडेबारा वाजता आम्ही जेवण केलं. तर आता पावणे एक वाजली. तर आता आम्ही लागले झोपाय. भाऊजी ह्यांनी तिकडं झोपल्यात, राधू तिकडंच आहे, ओम दुर्गा आणि मी इथं झोपणार आहे. तर आता मला खायची गोळी, गोळी खायची आणि झोपणार आहे गोळी खाऊन. तर किचन तसंच ठेवलेलं आहे, कंटाळा आलता. सकाळ भाऊजींना लवकर जायचं आहे, तरी पण लवकर उठावं लागेल. साडेसात वाजता भाऊजींना जायचं आहे. उठून आवरायचं आणि खायला प्यायला करायचं. तर सर्वांना गुड नाईट, बाय.